मराठी माणसा, स्वतःच्या हक्कासाठी उभा राहा. आणि हे जे पॅम्पलेट दिसतंय ना, जे ह्या गुजराती भाषेमध्ये आलेलं आहे, होय, आपण मराठी लोकांना या गुजराती लोकांनाच पुढे घेऊन जायचंय. कारण आपण कसे, मराठी माणूस हा दानशूर आहे, त्याला मोठ्या लोकांना दुसऱ्या लोकांना मोठं करायचंय. आणि म्हणून आता हे जे गुजराती पॅम्पलेट ज्यांनी सेंड केलंय आपल्याला, त्यालाच निवडून द्यायचंय. कारण आपलं एकच ध्येय आणि एकच ध्यास आहे, काय? मराठी माणूस मुंबईमधून संपवायचा आहे, बरोबर ना? जर तुम्हाला हे पटत असेल तर ही व्हिडिओ शेअर करा. आणि हो, आता तुम्हाला ह्या शब्दात बोलावं लागेल, द्या ह्याच माणसाला मत द्या, त्याच्याशिवाय तुम्ही सुधारणार नाहीये. नाहीतर हे गुजराती लोक आज यांच्या पॅम्पलेटवरती गुजराती आली आहे, उद्या यांच्या पॅम्पलेटवरती तामिळनाडूची लँग्वेज येईल, त्यांची अम, कन्नड भाषा येईल, त्यांची तामिळ लँग्वेज येईल, उद्या उर्दू सुद्धा येईल. अरे कधी सुधाराल तुम्ही? घ्या गोष्टी थोड्याशा मनावरती घ्या आणि उमेदवार मराठी माणूस म्हणून बघूनच त्याला निवडून द्यायचा प्रयत्न करा, नाहीतर मुंबईमधून मराठीला हद्दपार करायला वेळ लागणार नाही. आणि तुम्हाला रिक्वेस्ट आहे, जर ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज शेअर करा, फॉलो करा आणि हो, तुमचे मत कमेंटमध्ये सांगा. आणि जर विचार पटत नसेल, मी जर चुकीचा असेल तर मलाही सांगा, मी माझी चूक सुधारायला तयार आहे. पण आता बस, याच्या उपर मी सहन नाही करू शकत. किती किती लाचार व्हायचं विकासाच्या नावाखाली? एवढं लाचार होणं खरंच तुम्हाला पटतंय?